मराठा समाजाच्या वतीने मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा सत्कार. सातारा गॅझेटबाबत कायदेशीर बाबी तपासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे प्रस्ताव पाठवू, मंत्री शिवेंद्रसिंहराजे. पश्चिम महाराष्ट्रातील कुणबी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी सार्वजनिक मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या निमित्ताने आज साताऱ्यातील पोवई नाक्यावरील शिवतीर्थावर मंत्री शिवेंद्रसिंहराजे यांचा मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज उपस्थित होता. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. यानंतर मराठा समाजाने शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना खांद्यावर घेऊन जल्लोष देखील केला. सातारा गॅझेट लागू करण्यासाठी आरक्षण उपसमितीची बैठक येत्या मंगळवारी घेऊन कायदेशीर प्रक्रिया सुरू करेल, असं शिवेंद्रसिंहराजे यांनी स्पष्ट केलं आहे. महिन्याच्या आत सातारा गॅझेट लागू करा, असं आम्ही मनोज जरांगे पाटील यांना शब्द दिला आहे. सातारा गॅझेटमध्ये मराठा कुणबी असल्याचा उल्लेख आहे, त्यामुळे कायदेशीर बाबी पूर्ण करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हे सगळं घेऊन जाऊ, असं देखील शिवेंद्रसिंहराजे यांनी स्पष्ट केलं आहे.
नाही हो, ह्याच्या बाबतीत पण म्हणजे मी जे म्हणजे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले की ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही किंवा आम्ही होऊन देणार नाही किंवा त्यांच्यावर अन्याय करून आम्ही दुसऱ्यांना मराठा समाजांना हे करू असं अजिबात होणार नाही. तेव्हा 100% ज्यावेळेला मुख्यमंत्री एवढं जाहीररित्या बोलतात आणि जाहीर सांगतात, हो आज त्यांनी हे दिलंय, हे पण त्यांनीच दिलंय मराठ्यांना. आणि मी मगाशी जे म्हटलं की दुसऱ्यांदा त्यांनी आपलं आरक्षण दिलं, पहिल्यांदा पण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले पण कुणीही समाजाचा विचार केला नाही. पण देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या वेळेला पण दिलं आणि दुसऱ्या वेळेला पण मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी दिलं. त्यामुळं हे ज्यावेळेला ते बोलतात की आम्ही ओबीसींवर अन्याय होऊन देणार नाही, तो 100% त्यांचे जे आहे ते नियोजन काही ना काहीतरी त्यांनी केलं असणार आणि त्या पद्धतीनं कुणावरही अन्याय न करता किंवा दोन्ही समाजांमध्ये वितुष्ट भांडण किंवा कटुता न येता जे आहे ते निर्णय आरक्षणाचे जे आहेत पुढचे पण होते.
बाबा सातारा.
तुम्हाला पुरेसा वेळ वाटतोय का आणि होईल का हे लवकरात लवकर?
नाही, आता या बाबतीमध्ये मी आता जे बोललो तर सातारा गॅझेट लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण उपसमितीची लावली गेली. मला वाटतं येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅझेटच्या लागू करण्याच्या दृष्टीनं जी काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीररित्या हे बसून कसं लागू करायचं त्याचं जे आहे ती प्रक्रिया चालू होईल. आज उपसमितीनं जे आम्ही जरांगे पाटलांना पत्र दिलं किंवा जो GR पण त्यांना हे करून दिला त्यात सुद्धा उल्लेख आम्ही केलाय की महिन्याच्या आत लवकरात लवकर यातली किचकट कायदेशीर गोष्टी हे करून आम्ही सातारा गॅझेटचा पण निर्णय लवकर करू.
सातारा गॅझेट सोबत आपण कोल्हापूर गॅझेट असेल किंवा सोलापूर असेल, औंध असेल, या गॅझेटचा सुद्धा विचार.
नाही, त्यांची जी मागणी आहे म्हणजे जरांगे पाटलांची जी मागणी होती की सातारा गॅझेट, औंध संस्थांचं एक गॅझेट आणि पुणे असे याचा तुम्ही जे आहे ते विचार करावा. पण मला जी काही थोडीफार माहिती जी काही आता ह्याच्यात मिळाली किंवा गॅझेटची माहिती मी पण घेतली की बऱ्यापैकी सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये उल्लेख वगैरे जे आहे ते स्पष्ट आहेत, आकडेवारी स्पष्ट आहे आणि नावं आहेत. आणि म्हणजे त्यांनी जे मी वाचलं म्हणजे मला त्या गॅझेटच्या काही कॉपी वाचायला मिळाल्या, त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केलेत की तुम्ही कुणबी आणि मराठ्यांमध्ये फरक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही. इंग्लिशमध्ये जे आहे there is त्यांनी असं म्हणले की तुम्ही डिस्टिंग्विश करू शकत नाही की बुवा कुणबी कोण आणि मराठा कोण. तर जी कुणबी आहेत त्यांची परिस्थिती थोडी गरीब होती आणि बाकीच्यांची जरा परिस्थिती चांगली आहे एवढंच त्यांनी उल्लेख केला. पण त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की बाबा ह्यात फरक नाही आहे, हे सगळे एकच आहेत असं आहे. आता त्याचं कायदेशीर जे थोड्याफार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमातून आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही परत घेऊन जाऊ शकतो.